Hi friends, welcome to My Dvija. बाळ जर खूप जास्त रडत असेल संध्याकाळी तर त्याला दृष्ट लागते का? हा एक महत्त्वाचा प्रश्न खूप साऱ्या मदर्सच्या मनात येतो. आपण आजच्या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये याच प्रश्नाचं उत्तर देणार आहे की बाळ हे एक्झॅक्टली संध्याकाळीच का रडतं आणि त्याच्यासाठी तुम्ही लोक काय काय करू शकता. चला, जर तुम्हाला हा व्हिडिओ खरंच मनापासून आवडत असेल तर आम्हाला कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा की तुमचं पिल्लू किती वाजता ते किती वाजताच्यामध्ये युजली रात्री रडतं. चला सुरू करूयात. एका बाळाच्या आयुष्यात काय काय गोष्टी घडतात. जेव्हा तुमचं बाळ जन्माला येतं तेव्हा आपल्याकडे पिढ्यानपिढ्या सांगितलं जातं की बाळाची ब्रेन डेव्हलपमेंट ही सर्वात फास्ट होते. बाळ अखंड नवीन गोष्टी शिकतंय, नवीन गोष्टी ऑब्झर्व करतंय, नवीन गोष्टी समजून घ्यायचा प्रयत्न करतंय, म्हणून बाळाचं जग हे अखंड एक्सपांड होतं. पण ॲट the same time आपल्याकडे पूर्वीच्या काळापासून पद्धत आहे की बाळ आणि बाळंतिणी एका खोलीत राहते, खिडकी दरवाजे बंद असतात, पंखा AC सगळं बंद असतं, आर्टिफिशियल लाईट्स जास्त लावले. बाळाचं डोकं हे फटाफट फटाफट वाढतंय, पण एका खोलीत बाळ असल्यामुळे त्या वाढत्या डोक्याला काही इनपुटच मिळत नाही. तर बाळाचं आयुष्य कसं असतं, जेव्हा बाळ नवीन नवीन जन्माला येतं, दूध प्यायचं, सुसुपॉटी, खायचं प्यायचं, दूध प्यायचं, सुसुपॉटी. तर या सगळ्या चक्करमध्ये बाळाचं ब्रेन तर वाढते, पण त्या ब्रेनमध्ये नॉलेज काही जात नाही आहे. आईली लिली उली लिली आंघोळ केली, 5 तास झोपलं. इनफॅक्ट कित्येकही घरात असं म्हणलं जातं की बाळ जेवढं जास्त झोपतं तेवढी जास्त त्याच्या ब्रेनची वाढ होते, आणि म्हणून कित्येकही आया दिवसभर लागलेल्या असतात, बाळाला झोपायचंय, बाळाला झोपायचंय. इनफॅक्ट My Dvijaमध्ये आपण एक कोर्स करतो which is called as sweet sleep, ज्याच्यात मी स्वतः 3 तास बाळाचं रुटीन कसं असलं पाहिजे, डे टाईम स्केड्यूल कसं असलं पाहिजे, रात्रीचं स्केड्यूल कसं असलं पाहिजे, हे पूर्ण डिटेलमध्ये शिकवते. जर तुम्हाला तो कोर्स जॉईन करायचा असेल तर नक्की रजिस्टर करा ऑन mydvija.com. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कित्येकही आया पूर्ण पूर्ण दिवस, कारण आपल्या घरातले मोठे म्हणतात 20 ते 24 तास बाळ झोपलं पाहिजे, 24 तासापैकी 20 ते 21 तास बाळ झोपलं पाहिजे. दुसरी एक आता सध्याच्या पॅरेंट्सची कन्सेप्ट आहे की बाळ रडलं नाही पाहिजे. बाळ रडलं की पॅरेंट झाले म्हणजे आपल्याकडे पॅरेंट्स आहेत जे अडीच अडीच तास बाळाला घेऊन असं करतात, पण का तर म्हणे बाळ रडलंच नाही पाहिजे. पण तुम्हाला माहिती आहे का, बाळ पेनमध्ये नाही रडत आहे बाबा. खाज आली बाळ रडणारे, पोटाच्या आतली आठवण आली बाळ रडणारे, बाळाला कंटाळा आलाय बाळ रडणारे, बाळाला बोर होतंय बाळ रडणारे. So every cry is not hunger. म्हणजे प्रत्येक वेळेस बाळ रडतंय तेव्हा आपण प्रॉब्लेम शोधायला लागतो. बाळाला काय झालंय, काही दुखतंय का, मग पोटच कडक झालंय का, मग पोटीची जागा कडक झाली का, मग शी नाही झाली का, मग गॅसेस झाले का, मग तू काय करते. सो बेसिकली ना खूप सारे प्रश्न आयुष्यातून उभे राहतात जेव्हा बाळ रडतंय. तर आता सायंटिफिक फॅक्ट सांगते तुम्हाला. फॅक्ट नंबर 1, 24 तासात बाळानी एकदा रडणं लांबडं जे 2-2.5 तासासाठी असेल, it's considered normal. So प्रत्येक 24 तासात बाळ एकदा 4 ते 6, 5 ते 7, 7 ते 9 असं 2 तास वेड्यासारखं रडतं.
वेड्यासारखं म्हणजे इतकं रडतं की लिटरली आपल्याला असं वाटतं की आईवडिलांनी धरून मारले त्या बाळाला, इतकं ते बाळ रडतं. That is normal. तुम्हाला काय गोष्टी चेक करायच्यात? डायपर क्लीन आहे ना, पॉटीची जागा रेड तर नाही ना, बाळाला जबरदस्ती उगीच गुंडाळून तर नाही ठेवलं आहे ना, आणि बाळ उपाशी नाही आहे ना, ह्या गोष्टींची तुम्ही काळजी घेतला पाहिजे. अपार्ट फ्रॉम that काही बेसिक गोष्टी, जसं सर्दी खोकला ताप असेल तर बाळ थोडंसं इरिटेटेड असतंच. या गोष्टींची जर तुम्ही काळजी घेतली ना, ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत. मग बाळ रडतंय का यासाठी काहीतरी प्रॉब्लेमच असेल असं शोधत बसू नका. दुसरी महत्त्वाची गोष्ट, 24 तासात बाळाने 4.5 तासापर्यंत रडणं हे कन्सिडर्ड नॉर्मल. म्हणून प्रत्येक बाळाच्या डोक्यात एक केमिकल रिलीज होतो जो बाळाला सांगतो की हां आता तू एक्सप्रेस कर तुला काय म्हणायचं, म्हणून ते रडतात. जर तुम्ही पॅनिक झाल, बापरे बाळ रडते, बापरे बाळ रडते, तर त्या पॅनिकनेसमुळे बाळाच्या बॉडीमध्ये पॅनिक हॉर्मोन रिलीज होतो, म्हणून बाळ अजून जास्त रडतं. म्हणजे बेसिकली बाळ थोड्याच वेळ रडणार होतं, पण तुम्ही रडल्यामुळे तुम्ही त्या आगीत तेल ओतले म्हणून आता बाळ जास्त रडतंय. म्हणून आपण काय केलं पाहिजे, पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, जेव्हा बाळ खूप जास्त रडते तुम्ही शांत राहा. दुसरी गोष्ट, स्वतःला विचारा, आत्ता ज्या मी 5 गोष्टी सांगितल्या त्या तुम्ही चेक केल्यात का, त्या ठीक आहेत ना, मग काही प्रॉब्लेम नाही. तिसरी महत्त्वाची गोष्ट, जर तुमचं बाळ खूप जास्त रडत असेल तर तुम्हाला स्वतःला विचारायचं आहे का मी अख्खा दिवस याच खोलीत बंद होते, मी घराच्या बाहेर बघितले तरी का डोंकावून, त्यामुळे तुम्हाला इरिटेशन होत आहे का, तर बाळाला पण होत असणार आहे. म्हणून एक सर्वात महत्त्वाचं कारण जे स्पेशली संध्याकाळच्या रडण्यावरती मानलं गेलं ते म्हणजे बाळ जेव्हा जेव्हा रडतो तेव्हा आई बाळाला निप्पलवरती घेते, बट सायंटिफिकली प्रत्येक आईचा दुधाचा सप्लाय संध्याकाळी ड्रॉप होतो, म्हणजे संध्याकाळी कमी होतो. हे नेचरचा वे आहे की संध्याकाळच्या वेळेस बाळाच्या पोटात इतकं दूध टाकू नये की बाळाची डायजेस्टिव्ह सिस्टम खूप फास्ट काम करेल आणि बाळ बिझी होईल डायजेस्ट करण्यामध्ये, कारण पुढे बाळाला झोपायचं, म्हणून ऑटोमॅटिकली दूध ड्रिप होतं. म्हणून असं नाही की तुम्ही 2-2 तास निप्पल तोंडात घालून बसाल बाळाचं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, बाळ अख्खा दिवस तीच आई तेच सराउंडिंग बघून कंटाळलेलं असतं, बाळ बोर झालंय म्हणून ते संध्याकाळी रडतं. तुमच्या आयुष्यात एक कमालीची गोष्ट ट्राय करून बघा, तुमचं बाळ संध्याकाळी खूप रडतंय, दृष्ट लागली आहे, जे काही घरचे म्हणतात, तुम्ही बाळाला घेऊन डॉक्टरकडे जावा. डॉक्टरकडे पोहोचेपर्यंत बाळ शांत होईल आणि डॉक्टर म्हणेल काहीच नाही झालंय बाळाला, कुठे रडतंय, आणि तुम्ही म्हणाल बापरे बाळ इतकं रडत होतं मला काहीच सुधरत नव्हतं. बाळ रडतच नाहीये, कारण ते रडणार नाहीये, त्याला बोर झालं होतं, ते घराबाहेर पडलं, देवळात गेलं, सोसायटीत चक्कर मारायला गेलं, बाहेर घेऊन गेलं, थोडंफार तुम्ही मसाज केलं, स्पंजिंग केलं, घरात काही ॲक्टिव्हिटीज केल्या, देवाला दिवा लावून तिथे चांटिंग केलं, आरती केली, तुमच्या घरात जे काही करायची पद्धत असेल ते करा, म्हणजे जेणेकरून ते बाळ शांत राहील. आलंय लक्षात? सो प्लीज संध्याकाळी बाळ का रडतंय समजून घ्या, त्याच्यावरती काम करा. जर तुम्हाला आमची मदत पाहिजे असेल, बाळाच्या झोपेसाठी मदत पाहिजे असेल तर स्वीट स्लीप, बाळाबरोबर काय ॲक्टिव्हिटी करायच्यात हे समजून घेण्यासाठी मदत पाहिजे असेल तर अर्ली गुरुकुल जिथे आपण पॅरेंटिंगच्या पद्धती जाणून घेतो. माहिती आहे, आयुष्यात तीन गोष्टी फार महत्त्वाच्या असतात. माझ्या बाळाने नीट खाल्लं आहे का, माझं बाळ नीट झोपलं आहे का आणि मी नीट पॅरेंटिंग करते का. या तीन गोष्टी जर आपण जागेवर आणल्या ना, तर कित्येकही गोष्टी आयुष्यातल्या सॉर्ट होऊन जातात आणि या तिन्ही गोष्टींसाठी आम्ही तुम्हाला मदत करू शकतो. तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा, तुमचं पिल्लू किती वाजता ते किती वाजता उठतंय. या काही ट्रिक्स आहेत, त्या समजून घ्या. बेसिकली तुम्ही शांत व्हाल. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहून आम्हाला कळवा. Thank you so much. Have a great time. Bye.